मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जाऊ नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. बीडमधील मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुखांची जी हत्या करण्यात आली आणि जी हत्या केली गेली त्याचा मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे. वाल्मिक कराडनीच खंडणीच्या वसुलीमध्ये जो जो आतमध्ये येईल, आडवा येईल त्याला संपवण्याचे आदेश दिले होते आणि सरपंचांना मारण्यामध्ये एक नंबरचा आरोपी आता पोलीस दप्तरी नोंद झालेली आहे आणि पोलीस दप्तरी झालेली नोंद चार्जशीटमध्ये आलेलं नाव सीआयडीने आता माननीय न्यायालयासमोर मांडलं. म्हणजे प्रत्यक्षदर्शी जे जे पुरावे हाती लागलेले आहेत सीडीआर च्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून, कुठल्याही बाबीनं ते सगळे पुरावे याच वाल्मिक कराडच्या अनुषंगानं आरोपी दर्शवतात. याचा अर्थ या सगळ्यांनी संगनमताने टोळी निर्माण करून मग मंत्री मुंडे साहेबांपासून, वाल्मिक कराडपासून सुदर्शन घुलेंनी सरपंचाला मारलंय, परंतु त्या घुलेला आदेश देणारा जर प्रमुख आरोपी कोण असेल तर तो हा वाल्मिक कराड आहे. आता लपून राहिलेलं नाही, पोलीस चार्जशीट मधूनच ते सिद्ध झालंय. अर्थात सीआयडी कडे तपास होता आणि सीआयडी जे जे काही पुरावे मिळाले आहेत, मागवले आहेत, गोळा केलेले आहेत किंवा सीआयडी ज्या पुराव्याच्या आधारे वाल्मिक कराडला एक नंबरचा आरोपी करते, याचा अर्थ जो काही मृत्यूचा सीन 3:30 ते 6:03 म्हणजे 30 मिनिटापर्यंत, आपण 6:30 म्हणूया, त्या दरम्यान जो काही 3 तासातला जो काही शॉर्ट झालेला आहे त्याच्यामध्ये सगळे एकमेकांशी संभाषण आहे, पुरावे आहेत आणि याच प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. नराधम कराडने माणसं मारली, एक सरपंच मारला, चर्चा झाली. वाल्मिक कराडच्या आशीर्वादाने आतापर्यंत दादागिरीमध्ये जेवढ्या जेवढ्या हत्या झालेल्या आहेत, मी या माध्यमातून समस्त बीड जिल्ह्यातल्या लोकांना, लातूर जिल्ह्यातल्या लोकांना, जालना जिल्ह्यातल्या लोकांना, संभाजीनगर जिल्ह्यातल्या लोकांना आणि सगळ्यात महत्त्वाचं शेजारचा धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांना हात जोडून विनंती करतो, हा व्हिडिओ तुम्ही 100% तर पाहिलाच पाहिजे, परंतु ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये चुकीच्या घटना, दुर्घटना किंवा वाल्मिक कराड आणि त्याच्या माणसाकरवी ज्यांची ज्यांची मारहाणीपासून हत्यापर्यंत प्रकरणं झालेत त्यांनी पुढे येऊन पोलिसांना तक्रार दिली पाहिजे आणि पोलिसांना मदत केली पाहिजे. या सगळ्यांच्या विरोधात पुरावे शोधायला तुमच्या कोणाकडे कुजबूज झाले असतील, त्याचं कारण असं आहे की कराड इतका विकृत असेल, त्याचे कार्यकर्ते इतके विकृत असतील, तर वाल्मिक कराडचा सगळ्यात मोठा नेता किती विकृत असू शकेल याची फक्त कल्पना करा आणि गप्प बसा. मी कुणाच्याही वैयक्तिक टीकेबद्दल इथं चर्चा करायला बसलो नाही आणि कुणाला बदनाम करण्यासाठी सुद्धा बसलो नाही. परंतु ज्यावेळेस खरं प्रकरण महाराष्ट्रासमोर येतंय, आत्ता हळूहळू उलगडा होतोय. संतोष शिंदेंनी हे 10-15 दिवसापूर्वीच भाकीत करून ठेवलं होतं. ते भाकीत अशा दिवसाचं होतं ज्या दिवशी मुख्यमंत्री मुंबईतून निघाले, परंतु ते ना सरपंच देशमुखांच्या घरी गेले ना त्या सूर्यवंशीच्या परभणीच्या घरी गेले. नेते किती निर्दयी असू शकतात हा संशोधनाचा विषय, ते तुम्ही चेक करा. परंतु कराड समर्थक म्हणून ज्या ज्या लोकांनी हा सगळा कुभांड खरं पुराव्यानिशी किंवा कराड कसा आरोपी आहे हे दाखवण्यासाठी, सांगण्यासाठी, मांडण्यासाठी जो प्रयत्न केला तो तुम्हाला कुठल्याही साधनामध्ये आणि पुराव्या किंवा त्या एव्हिडन्समध्ये सापडणार नाही. फार वाईट गोष्ट आहे. सर्वसामान्य लोकांना वरबडून खाऊन किंवा त्यांच्या टाळूवरचं लोणी खाऊन तुम्ही कदाचित काही दिवस सुखी राहाल, कायमस्वरूपी तुम्ही अजिबात राहणार नाही. आणि काही गोष्टी स्वतःच्या स्वार्थासाठी क्लिअर करून घ्यायच्या असतात, म्हणून त्यांना सतत आपण संघटनेतून सोडून गेलो असलो तरी स्वतःचं दुकान लावण्याची इच्छा ह्या लोकांना असते. मला एवढं सांगायचं. मग काय केलंय वाल्मिक कराडनी, काय केलं मुंडेंनी, काय केलं सुदर्शन घुले, तो मच्छिंद्र चाटे आणि मग फड, काय अजून केदार, ही जी मंडळी आहे जी भटाळलेली आहेत आणि या कळपात आहेत आणि मारहाण करण्यामध्ये आणि त्या माणसाचा मृत्यू होण्यामध्ये कदाचित हे जर हजर असतील, जे काही तिथं इकडं तिकडं फिरतायत ते सगळेच आरोपी आहेत माझ्या नजरेतून. गुन्हा घडलाय, गुन्हा केलाय, गुन्हा घडवून आणलाय, याच्यापेक्षा त्यांना मदत करणारे जेवढे हात असतात, गद्दारांच्या समर्थनार्थ उतरलेल्या सगळ्या लोकांचे हात खराब झाले, मलिन झाले, परंतु गद्दारी अशी म्हणता येणार नाही, होणार नाही आणि याचा बारकाईनं विचार होणं गरजेचं आहे.
मला प्रश्न पडलाय, ज्या कराडला खरं तर बीड जिल्ह्यातूनच बाहेरच्या जेलला हलवलं पाहिजे, धनंजय देशमुखांची सुद्धा ती मागणी आहे. सरकार त्यांचंच आहे, सरकार त्यांचं असल्यामुळं सोयीनं आणि कशा पद्धतीची भूमिका ही लोक घेतात सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्याच्या पुढे जाऊन आणि त्याच्या सगळ्यात महत्वाची गोष्ट ही सुद्धा आहे की कराडला विचारून सगळे गुन्हे घडले का आणि कराडला विचारल्याशिवाय हे सगळे खुर्चीवर बसले का आणि कराड आणि त्याची टोळी विचारत असेल नसेल, हप्ते सगळे बांधलेले होते, कोण हप्ते घेतोय, कशा पद्धतीने हप्ते घेतोय, सगळे डिटेल्स आपल्याला मिळतील किंवा उद्या ती लोक पाठवतील. परंतु माननीय न्यायालयापर्यंत हे सगळं प्रकरण इतक्या ताकदीनं मांडलं गेलं पाहिजे. भले उज्ज्वल निकमांची नियुक्ती झाली असली तरी सरकारी अभिनिवेश बाजूला ठेवून इथं गुन्हेगारांचं समर्थन जे करतील त्यांच्या विरोधातच बोललं जाईल, जे विरोधकांचा विरोध करतील त्यांना अडचणीत आम्ही अजिबात येऊ देणार नाही किंवा आणणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो. सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे, सगळ्यांची मुलं शहरामध्ये शिकतात, उद्योग व्यवसाय करून सगळेजण पोटतिडकीनं या सगळ्या गोष्टी करतात. पण या सगळ्या गोष्टीमध्ये एखाद्या तालुक्यात, एखाद्या जिल्ह्यात, एखाद्या भागात किंवा काल परवा आपल्या पुण्यामध्ये घटना घडली, किती लोक विकृत असतात, किती वाईट विचाराचे असतात, किती लोक स्वार्थी असतात आणि किती लोक ठरवून विचार करतात, चर्चा करतात, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण घाणेरडी मानसिकता ठेवून जर कुचके मनातले विचार आणि ते त्याच पद्धतीनं जर स्वतःच्या स्वार्थासाठी दुकानदारी करण्यासाठी हे सगळे करत असतील, याला म्हणायचं सो कॉल्ड दहशत. काही लोकांना दहशत माजवायचे पण ती गावाच्या बाहेर, आणि काही लोकांना आदरयुक्त दहशत समोरच्यावर निर्माण करायची, तो म्हणजे आपला गावचा फेरफटका. आपण कुणाच्याही नजरेसमोर समोरासमोर जाऊन चर्चा करण्यात वेळ घालवण्यापेक्षा लक्षात घ्या, कारण हाय इथं सावलीन बसलो आम्ही आणि मग उद्या तुमचं मग तुमचं झाल्यावर सगळं बघू, नथिंग, अजिबात या भानगडीत पडायचं नाही. जाणीवपूर्वक भानगडीत पाडलं जातंय आणि मग मुख्य आरोपी आमचा संबंधच नाही म्हणायला सुरुवात करतात. आज काय झाली स्वारगेटच्या परिस्थिती प्रकरणाची काय झालंय, आपल्या सुद्धा वेगळ्या वेगळ्या वकिलांकडे ज्या प्रॅक्टिस करतात पोरं त्यांना सुद्धा सुट्ट्या नाहीत कुणाला. मग ते जर तसं नसेल तर सगळं एकमेकांच्या अंगाशी येणार आहे. मला हे यातून मांडायचं आहे. वाल्मिक कराडला पोचलंय धनंजय मुंडेंनी, वाल्मिक कराडची गुन्हेगारी वाढवली धनंजय मुंडेंनी, स्वतःचं पालकमंत्रीपद स्वतःकडे असताना भाड्याने दिलं आणि बॉस झाला. सांगितलंय त्या सगळ्या लोकांनी, पिना हा गुन्हा नाहीये, किंवा एखाद्याला पाजणं आणि त्याचं ऐकून घेणं हा सुद्धा गुन्हा नाहीये. सगळ्यांनी बोललं पाहिजे, पण मोजक्याच कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त मांडणी झाली, मांडणी केली तर मला असं वाटतं आपण दिलेला वेळ आणि आयोजित केलेला एखादा मुद्दा हे सगळे एकमेकांशी कनेक्टेड असतं, हे विसरून चालणार नाही. कायदा जरी ग्रेट असला, मोठा असला, सर्वश्रेष्ठ असला तरी काही लोक स्वतः बदनाम व्हायचं नाही म्हणून दोन दोन पाच पाच वेळेस त्याच पाण्यात पाय धुतात, ज्या पाण्यातून ते पाणी लोकांच्या पिण्याला सुद्धा गेलं असतं. परंतु तिथं दैव म्हणजे एक प्रेरणास्थान आहे, तिथं लोक येतात, बसतात, बोलतात, सांगतात, वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज करतात. त्या सगळ्यांना लक्षात आलं पाहिजे सध्या काय घडतंय आणि सध्या कोण घडवतंय. फार मोठं सत्ताधाऱ्यातलं रॅकेट, सत्ताधारी नेते मंडळी जर म्हणजे अचानक येणाऱ्या आणि चुकीच्या लोकांना एंटरटेन करत असतील, करू नका असं मी म्हणणार नाही, करत असतील तर एक आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी फितूर होण्यापर्यंत आणि घात करण्यापर्यंत, पाठीन खंजीर खुपसण्यापर्यंत ही सगळी मानसिकता परत एकदा शिवस्वराज्य आणून या सगळ्यांना घरचा कात्रजचा घाट दाखवला पाहिजे, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. बाकी मी काही जास्त बोलत नाही, कारण बोलणारे भरपूर असतात, आपण फक्त ऐकायचं असतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. बघा, जमलं तर शेअर करा, बरा बघा शेवटपर्यंत व्हिडिओ पाठा. यूट्यूब असेल Santosh Shinde official, Facebook असेल Santosh Shinde, Santosh Shinde Sambhaji brigade Maharashtra. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कान्होजी जेधेंचा त्या ठिकाणी वारसा ज्या पद्धतीनं ताकदीनं मांडण्याचा प्रयत्न होतोय ते फार चांगली आणि जमेची गोष्ट आहे. आपण जास्तीत जास्त शेअर करावं एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.